हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज कोणाकोणाकडे गटारी आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि काय काय गटारीला प्रत्येकाने काय काय आपल्या घरामध्ये मेन्यू केले तेही मला सांगा. तर येस, आज गटारी पण आहे आणि दीपा अमावस्या आहे. तर संध्याकाळी मी सगळे दिवे आहेत त्याची पूजा करणार, मी तुम्हाला दाखवेनच. आणि आजच्या गटारीला काहीतरी बघूया, असं पण आपण नेहमी नॉनव्हेज असतं, काही ना काहीतरी बनवतोच, आयटम आपल्याकडे होतात. तर माझा विचार होता आज मटण आणि वडे करायचे, मालवणी वडे. संध्याकाळी भाकरी असेल. तर येस, आजच्या दिवसाचं रुटीन मी तुम्हाला दाखवेनच. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर आज संडे असल्यामुळे सगळं उशिरा उशिरा होत आहे. मला दाखवते वाजले किती, बघा पावणे अकरा झाले. धैर्याची तर अजून आंघोळ नाही आहे, जिमी नाश्ता करतोय आणि आता माझी कामं सगळी वाट बघतायत. सगळा रात्रीची भांडी लावायची आहेत. मला इथे जिमीने मटण आणून दिलं आहे, ते साफ करायचं आहे, सगळंच आहे. तर एक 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 करून काम आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते जेव्हा काम मी चालू करेन. चला जरा आता इकडचं माझं सगळं भांडी लावून झालेली आहेत आणि मी ते पाणी गरम करत ठेवलं आहे, कारण मी वड्याचं पीठ पहिले मळून घेते आणि मग नंतर मटण साफ करते. मटण याच्यात आहे, हे जरा पीठ हे मळून घेतलं का जरा मुरतं ना, त्यामुळे. चला आता पीठ मळून घेऊया. हे मला पीठ आहे ना <clears throat> माझ्या आईने ना मला बनवून आणून दिले. तर जर सपोज तुम्हाला काय मेजरमेंट हवं असेल, म्हणजे हे पीठ कसं करतात, तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला आईला विचारून सांगेन आई याच्यामध्ये काय काय मालवणी वड्यांमध्ये पीठ घेतात ते सांगेल आई. तर आता मी हे दोन वाट्या पीठ घेतलेलं होतं, त्याच्यात मी आता गव्हाचं पीठ ॲड करते आणि याच्यात मीठ टाकून घेणार. आई बोलत होती याच्यामध्ये धने बिने म्हणजे पावडर जिरं बिरं असं वाटून टाकलं, त्यामुळे ती बोलली आवश्यकता नाही आहे बोलते तुला काहीच टाकायची.
हे बघा, असं मस्तपैकी मिक्स करून घेतले. आणि आता हे जे गरम पाणी आहे ते थोडं थोडं करून <coughs> मिक्स करते. असं हळूहळू हळूहळू करून आहे ना मिक्स करून घ्यायचं. हे हे आधीच आहे ना मळून ठेवलं ना का नरम पडतं ना, त्यामुळे काय वडेच करायचे आहेत. आणि आज तर संडे, त्यामुळे काय लेट उठलं, एकच दिवस भेटतो उशिरा उठायचा, नाही तर नेहमी हाय चार वाजता उठा, कामं करा. बाबा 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 जामच गरम आहे. थोडं थोडं ते पाणी घेऊन आहे ना मळायचं आहे. मी गरम पाण्यामध्ये थोडंसं साधं पाणी मिक्स केलं म्हणून मी त्या गरम पाण्यात हात घालू शकते, नाहीतर पीठ जेव्हा थापतो ना आपला वडे जेव्हा थापतो तेव्हा थंड पाणी घ्यायचं, साधं आपलं. पण मळताना आहे ना छान गरम पाण्यातच मळून घ्यायचे, कारण मग ते ना छान मिक्स होतं आणि ना सॉफ्ट सॉफ्ट होतं. तर बघू या टायमाला होते का. सध्या आता एवढंच मळून ठेवणार आणि जेव्हा टायमावर ह्या लोकांना बनवून द्यायचे ना तेव्हा मी गरम गरम करून देईन आहे ना. सध्या आता थोडंसं मळून घेतलेलं आहे.
आणि हे झाकून ठेवते. मटण आहे ना, हे धुवून घेते. इथे इथे पाणी गरम करत ठेवलं आहे. इथे माझा इंडक्शन चालू झालेला आहे. कुकरमध्ये पटापट होतं ना. कांदा कापलाय, वाटण रेडी आहे, अद्रक लसूणची पेस्ट पण रेडी आहे, कांदा पण रेडी आहे. हे बघा. चला आता फोडणीची तयारी करू ना. त्या दिवशी सुकं चिकन केलेलं, फ्राय चिकन आणि हे सुकं चिकन केलेलं ना, ते आता गरम करून ठेवते. गरम होईसपर्यंत हे अजून काम आहे. धैर्याची अशी दाखवलेलं मी अकरा वाजता, पावणे बाराला आपलं सगळं आटपलंय. आणि आता काय वडेच करायचे, ते गरमागरम वडे करून ह्या लोकांना देईन, कारण राईस करायचा नाहीये. तर कपड्यांची घडी घालते, मग भेटते तुम्हाला. सगळं डन झालेलं आहे मस्तपैकी, सगळं क्लीन क्लीन. ते माझं ट्रायपॉड आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मटन झालंय आपलं. मटनचं कुकर मी बंद केलाय आणि आता मी वड्याचं पीठ वडे करायला घेते. हे बघा मटन डन झालेलं आहे. आणि याच्यामध्ये मी बोललेली गरम केलेलं सुकं चिकन आहे, फ्राय चिकन. आता वडे करायला घेते. तर आता आहे बघा आपले वडे रेडी आहेत. पप्पांना जेवायला वाढते आता.
हे बघा, मस्तपैकी डन आहे. पप्पांना आता जेवायला वाढते, तिथपर्यंत बाकीचे वडे करून घेते. कपडा, ओला कपडा ते हे केलेलं आहे आणि पीठ छान असं मळून घेतलंय. एवढा असा मोठा गोळा घ्यायचा, कपड्यावर ठेवायचा, याच्याने थापायचा. जास्त पातळ नाही थापायचा, मीडियम एकदम थापायचा. आणि मग तेल गरम पाहिजे, मोठा गॅस करायचा आणि असा सोडायचा. हे बघा, मी तेलामध्ये आता सोडलेला आहे. हे बघा, त्याला साईड साईडने असं हळूहळू दाबत दाबत, हा बघा फुगला की नाही, टम्म असं फुगलाय बघा. आणि आता पलटी मारायचा. आमचे कोंबडी वडे, मालवणी पद्धतीचे वडे कसे वाटलात ते मला नक्की सांगा हा कमेंट करून. आणि जर ह्याचं काय पीठ असतं ना म्हणजे वड्यांचं, ते कसं पाहिजे, म्हणजे जर तुम्हाला पाहिजे असेल मेजरमेंट तर मला सांगा, मी आईला माझ्या विचारून सांगेन. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय काय साहित्य असतं ते दाखवेन. हे बघा, आता पुन्हा मी दुसरे करते. हे बघा, असं छान असं गोळा करून घ्यायचा. पप्पा जेवायला बसलेत. हे बघा, असे थापायचे. माझ्या एका हातात कॅमेरा आहे आणि बोटं अशी लावायची नाही, मग ते ना फुगत नाही. असं तळव्याने ना थापत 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 थापत, जास्त पातळ पण नाही करायचं, फक्त मीडियम ठेवायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं. हे बघा, आणि आता मी आता हा उचलते. हा बघा, हा उचललाय. असा उचलायचा, थापलेली बाजू वरती.
पुन्हा बघा मस्तपैकी साईड साईडने असा फिरवायचा, फुलवायचा. बघा फुगला की नाही. पीठ जर छान मळलेलं असेल ना का मस्त फुलतात आपले वडे. जास्त पातळ थापला तर तो फुल फुल फुलत नाही. हे बघा आता बाकीचे वडे मी आता करून घेते. दही हे त्या दिवशीचं चिकन आहे, सुक्कं चिकन हे मी घेतलं, हे लोकांना नको आहे, ह्यांनी काल खाल्लंय. इथे पप्पा जेवत आहेत, धैर्य जेवतोय. आणि हे जिमीचं ताट आहे. धैर्य बघा फक्त रस्सा, चिकन आहे ते खात नाही. चलो मी खाऊन घेते. आणि जेवून झालेलं आहे. आता मी भांडी घासते. भांड्यांचा रोंबाट आहे दाखवते तुम्हाला. हे बघा, हे संध्याकाळचे दिवे आहेत ते घासून घ्यायचे आहेत. भांडी पडले आहेत ते आता घासून घेते पहिले. भांडी झाली आहेत. आता मी हे देवाचे दिवे आहेत हे साफ करून घेते. झालेलं आहे. संध्याकाळचे दिवे पण घासून झालेत. तर आता मी थोडा वेळ जाते, गणपतीचं काम आहे तर ते करून घेते. आणि मग जेव्हा दिव्यांची पूजा करेन, दिवाबत्ती करेन, तेव्हा तुम्हाला भेटते. तर चला.
तर येस, पूजा झालेली आहे आणि अ, गटारी स्पेशल ब्लॉग कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि दिव्यांची पूजाही कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.